साताऱ्यात उदयनराजे भोसलेंचा वेगळाच थाट असतो. खासदार असताना किंवा नसतानाही त्यांच्या स्टाईलची नेहमीच चर्चा राजकीय वर्तुळात होत असते. उदयनराजेंनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही अनेकदा कॉलर उडवून विरोधकांना इशारा दिला होता. विशेष म्हणजे एका कार्यक्रमात स्वतः शरद पवारांनी उदयनराजेंची कॉलर उडवली होती. त्यानंतर आता साताऱ्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार यांचा दौरा होता. त्यावेळी त्यांनी स्वतःची कॉलर उडवून उदयनराजेंनाच अप्रत्यक्षपणे चॅलेंज दिलंय. सध्या शरद पवारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये ते स्वतःची कॉलर उडवताना दिसून येतात. महायुतीतून उदयनराजे यांच्या नावाची अद्यापही अधिकृतपणे उमेदवारी घोषणा झाली नाही. त्यामुळे उदयनराजेंनी तुमच्याशी काही संपर्क केलाय का, असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला होता. या प्रश्नावर त्यांनी नाही असं उत्तर दिलं आणि साताऱ्यात उदयनराजेंच्या स्टाईलने कॉलर उडवून एक प्रकारे उदयनराजेंनाच इशारा दिलाय. त्यामुळे शरद पवारांच्या या अंदाजाची सर्वत्र चर्चा रंगली आहे.